नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 10 ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येथे 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. मान्सूनचा आज असलेला पट्टा हा उत्तर भारताकडेच आहे. बंगालच्या उपसागरातून येणारे बाष्प किंवा अरबी समुद्रातून येणारे बाष्प हे राज्यातही पाहायला मिळत आहेत आणि एक कमी दाबाच्या पट्ट्यासारखी स्थिती मराठवाडा विदर्भाच्या आसपासच्या भागांमध्ये बनली आणि यामुळे मराठवाड्याच्या काही भागांमध्ये आज पाऊस होण्याचा अंदाज आहे. उत्तरेकडे उत्तर महाराष्ट्राकडेही थोडंसं बाष्प पोहोचतंय, पण त्यामुळे सार्वत्रिक नाही, मात्र मध्यप्रदेश लागून असलेल्या भागांमध्ये सुद्धा पाऊस होण्याचा अंदाज दिसतोय. सॅटेलाईट इमेजमध्ये आपण जर जवळून पाहिलं तर सध्या पावसाचे ढग गडचिरोलीच्या दक्षिण भागांमध्ये पाहायला मिळत आहेत. पालघरचे डहाणूच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. बाकी इतर ठिकाणी पावसाचे ढग सकाळी आत्ता तरी दिसत नाहीत. येत्या 24 तासातील विचार करायला गेलो तर येत्या 24 तासामध्ये बीडचे दक्षिण भाग, धाराशिव, लातूर, लगतवरती सोलापूर, लातूर, नांदेड हा जो भाग आहे या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस असेल. नंतर सोलापूरचा राहिलेला भाग, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगलीच्या अतिपूर्वेकडील भाग, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये मेघगर्जना आणि पाऊस होण्याची शक्यता थोड्याफार प्रमाणात आहे. मध्यम ते जोरदार सरी राहतील. ही स्थिती रायगड, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा मुंबईच्या आसपाससाठी सुद्धा राहील. अधूनमधून थोडासा गडगडाट एखाद्या ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी राहतील. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती मध्य प्रदेश लागून असलेल्या उत्तरेकडील भागांमध्ये याही ठिकाणी थोडासा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता दिसते. मात्र या व्यतिरिक्त राहिलेल्या पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगरचे बरेचसे भाग, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, धुळे, जळगाव, नंदुरबारचे दक्षिणेकडील भाग, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या ठिकाणी स्थानिक ढग निर्मिती झाली तरच थोडासा गडगडाट होऊ शकतो, अन्यथा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज दिसत नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.